News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. कॉंग्रेस कार्यकर्त्यांच्या वक्तव्यावर संताप, बहुजन समाजाची भावना दुखावली, कायदेशीर कारवाईची मागणी. संतोष नवगिरे, राहणार Ahilyanagar, यांनी काँग्रेस कार्यकर्ता अशोक उपाध्याय यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्याची मागणी केली. त्याचबरोबर दलित महासंघ आणि हिंदू बहुजन यांनीही निवेदनाद्वारे गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी श्रीरामपूर येथे काँग्रेसच्या आभार सभेत अशोक उपाध्याय यांनी अनुसूचित जातीच्या उमेदवारांवर आणि हिंदू बहुजन समाजाबाबत केलेल्या अर्वाच्य वक्तव्यामुळे हिंदू बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. सभेमध्ये उपाध्याय यांनी हे भिकारचोट, यांची लायकी काय, कुठल्या कुठून आलेले, यांची जात काय, असे अर्वाच्य उद्गार काढले होते. या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर आणि नवगिरे यांच्या व्हॉट्सॲपवर आलेला आहे. त्यामुळे त्यांनी तातडीने पोलीस अधीक्षक कार्यालयात अर्ज सादर केला. तसेच नवगिरे यांनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी केली. जर कारवाई झाली नाही तर मोठे आंदोलन केले जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. निवेदन देतेवेळी संतोष नवगिरे, दलित महासंघाचे संजय चांदणे, हिंदू बहुजन समाजाच्या वतीने विनोद वडागळे, विजय ढोले, त्याचबरोबर हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी श्रीरामपूरमध्ये झालेल्या एका आभार प्रदर्शनाच्या सभेमध्ये अशोक उपाध्याय नामक व्यक्तीने हिंदू दलित समाजाबद्दल अत्यंत हीन अशी अर्वाच्य भाषेत तसं नीच पातळीवर त्यांनी टिप्पणी केली आहे. त्या संदर्भात आम्ही आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी चर्चा करून अशोक उपाध्ये यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीने आज निवेदन दिले आहे. सदर व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई न झाल्यास आम्ही दलित महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.